कसनासूर बोरियाच्या इंद्रावती नदीच्या पात्रात जहाल नक्षलवादी कमांडरसह 40 नक्षलवाद्यांना ठार केल्याच्या घटनेला 22 एप्रिल रोजी एक वर्ष पूर्ण झालं. या घटनेनंतर गडचिरोली पोलिसांनी नक्षलवाद्यांविरुद्ध आक्रमक भूमिका घेतल्यानं नक्षलवादी चळवळ बॅकफूटवर गेली आहे. पोलीस आणि नक्षलवाद्यांची राजधानी अबुझमाडला लक्ष्य करतानाच धानोरा, गट्टा, पूर्व भामरागड, एटापल्ली या शक्तिस्थळांवर प्रहार केल्यानं जिल्ह्यात शांतता नांदताना दिसत आहे. 22 एप्रिल 2018ला इंद्रावती नदीच्या पात्रात नक्षलवादी व C-60 पथकात जोरदार चकमक झाली. चकमकीत 40 नक्षलवाद्यांना ठार करण्यात पोलिसांना यश आलं होतं. तत्कालीन पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली C-60 पथकानं नक्षलवाद्यांना इंद्रावती नदीच्या पात्रात घेरलं. नक्षलवाद्यांना प्रत्युत्तर देत पोलीस जवानांनी तब्बल 40 नक्षलवाद्यांना ठार केलं. या घटनेने देशातील सर्वाधिक नक्षलवादी मारले गेल्याची नोंद झाली. या घटनेनंतर नक्षलवाद्यांनी तब्बल 9 महिन्यानंतर गावातील काही इसमांमुळे चकमक घडून आल्याचा संशय घेत 3 आदिवासींची निर्घृण हत्या केली. या घटनेनंतर कसनसूर येथील संपूर्ण गाव ताडगाव पोलिसांच्या आश्रयाला आलं होतं. त्यानंतर पोलीस महानिरीक्षक अंकुश शिंदे आणि विद्यमान पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी ताडगाव पोलीस मदत केंद्राला भेट देऊन लोकांना समजूत घालून पोलीस प्रशासन सर्वतोपरी आपल्यासोबत असल्याचं सांगितलं. एवढेच नव्हे तर जिल्हाधिकारी शेखर सिंग आणि पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी तब्बल 10 किलोमीटर पायपीट करून कसनासूर या अतिदुर्गम गावाला भेट देऊन मृतकांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत म्हणून धनादेश देऊन लोकांशी संवाद साधून शासकीय विविध योजना पुरवण्यासाठी व गावाचा चेहरा मोहरा बदलवण्याचा ठाम निर्धार केला आणि गाव दत्तक घेतलं.
2018 वर्षामध्ये पोलीस दलाला अभूतपूर्व असं नक्षल कारवाई रोखण्यामध्ये यश प्राप्त झालेलं होतं आणि त्याचाच भाग म्हणून गेल्या वर्षी आत्मसमर्पित जे आहेत त्यांचंही प्रमाण गेल्या वर्षाच्या तुलनेत वाढलेलं आहे. यासोबतच लोकांचा विश्वास जे अतिदुर्गम भाग आहे तिथल्याही लोकांपर्यंत पोहोचण्यामध्ये पोलीस दलाला मोठ्या प्रमाणात यश प्राप्त झालं आणि लोकांचा विश्वास मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस दलांनी गेल्या वर्षभरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम, जसं कबड्डी स्पर्धा असेल, रिला स्पर्धा असतील, व्हॉलीबॉल स्पर्धा असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांच्या सहभागाने रॅली असतील, ज्याच्यामध्ये लोकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे.
जर कसनासूरला जे घटना घडली यापूर्वी काही लोकांना नक्षलवाद्यांनी हत्या केली होती, त्यानंतर जे गावकरी काही बाहेर आहेत त्यांना कसं परत आणणार, काय त्यांचं कसं करणार?
आणि कसनासूरसाठी विशेष प्रयत्न करण्यात आले होते की नक्षलवादी जे अशा प्रकारे अन्वित अत्याचार आदिवासी बांधवांवरती गेल्या 30 वर्षांपासून करत आहेत, तर नक्षल्यांचा जो चेहरा आहे तो ग्रामीण भागातील जनतेसमोर मोठ्या प्रमाणात समोर आलेला आहे. आणि आता आदिवासी लोकांना बांधवांना पण समजून आलेलं आहे की ही जी काही त्यांच्या उद्धारासाठी नसून त्यांचं नुकसान करण्यासाठीच नक्षलवादी या जिल्ह्यामध्ये आहेत आणि जिल्हा मागे राहण्याचं पण एक महत्त्वाचं कारण नक्षलवादच आहे. तर त्याच्या लोकांमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी एकदा जिथे सर्वजण शिफ्ट झालेले होते कसनासूर गावातून ताडगावमध्ये, तिथे भेट देऊन लोकांना आवाहन करण्यात आलेलं होतं आणि त्या आव्हानाच्या अनुषंगाने लोक गावात रिटर्न झालेले होते. आणि त्याच्यानंतर मग परत स्वतः मी आणि जिल्हाधिकारी महोदय आम्ही दोघांनी जाऊन गावात भेट दिली, लोकांशी चर्चा केली, दिवसभर त्यांच्यासोबत राहिलो आम्ही आणि त्यांना सांगितलं होतं की कुठल्याही प्रकारे भीती न बाळगता पोलीस प्रशासन हे तुमच्या सदैव तुमच्यासोबत राहणार आहे. आणि त्या प्रकारचे त्या गावातल्या काही उपक्रम असतील ते घ्यायचे, आपण गावातले पाण्याची सोय करणं असेल, आरोग्याचे कॅम्प त्याच्यानंतर आपण 2 परत गावात घेतले, कारण तिथे बऱ्याच लोकांना स्किन डिसिजेस वगैरे आहेत. तर असे वेगवेगळे उपक्रम पोलिसांनी कसनासूर गावामध्ये घेतलेले आहेत. तसंच त्या गावाला आपण दत्तकसुद्धा घेतलेलं आहे, जेणेकरून त्या गावाची प्रगती आणि लवकरात लवकर ते मुख्यधारेशी मोठ्या प्रमाणात जोडलं जाईल आणि लोकांचा विश्वास हा प्रशासनावरती राहील यासाठी प्रयत्न चालू आहेत.
मूलभूत सुविधांपासून वंचित असलेल्या कसनासूर गावाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रशासनाकडून विविध प्रयत्न सुरू असले तरी कसनासूर हे गाव अतिदुर्गम भागात असल्यानं व मुख्य रस्ता नसल्यानं प्रशासनाला मोठी कसरत करावी लागणार आहे.
अत्यंत दुर्गम भागात वसलेल्या कसनासूर या गावात शासकीय योजना पोहोचवण्यासाठी पोलीस प्रशासनाने या गावाला दत्तक घेतलेले आहे. मात्र या गावाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कसरत करावी लागणार आहे. Mahesh Gundettiwar, Search TV, Aheri.